ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत कथासार अध्याय 11वा. महानंदा, सुधर्म व तारक यांची कथा. या अध्यायामध्ये पुढे सूतमुनी सांगतात, सज्जन हो, काश्मीर देशाचा राजा भद्रसेन याचा पुत्र सुधर्म आणि प्रधान पुत्र तारक हे दोघेही लहानपणापासून एकमेकांचे चांगले मित्र व शिवभक्त होते. सुधर्म आणि तारक या दोघांनाही अंगाला राख फासून रुद्राक्षमाळा घालून एकांतात शिवस्मरण करायला आवडायचे. त्यांच्या अशा वागण्याने राजा व प्रधानास मोठी चिंता वाटे. एके दिवशी पराशर ऋषी राजाच्या भेटीस आले असता राजाने त्यांना आपली चिंता सांगितली. तेव्हा त्या दोन्ही कुमारांचे अवलोकन करून पराशर ऋषी म्हणाले, पूर्वी नंदीग्रामात महानंदा नावाची एक वेश्या राहत होती. तिने एक कोंबडा व माकड पाळले होते. ती त्यांना रुद्राक्षमाळा घालून व भस्म लावून नृत्य करायला शिकवीत असे. त्यांना नृत्यशाळेत स्थापलेल्या शिवलिंगासमोर बांधून ठेवीत असे. त्यांना पुराण श्रवणाचाही लाभ होत असे. अशा प्रकारे महानंदेच्या संगतीत त्या दोघांनाही शिवभजन घडत होते. एकदा भगवान shankar महानंदेची परीक्षा घेण्यासाठी सौदागराच्या रूपात तिच्या घरी गेले. तिने त्यांचे स्वागत करून मी 3 दिवस फक्त तुमचीच आहे असे सांगितले. तेव्हा सौदागराने आपल्याकडील दिव्यलिंग तिच्याकडे दिले व म्हणाले, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे, ते जपून ठेव. ते जळले किंवा भंग पावले तर मी अग्निप्रवेश करीन. महानंदेने ते लिंग नृत्यशाळेत ठेवले. त्या रात्री ती उभयता मंचकावर झोपलेली असताना नृत्यशाळेला आग लागून ते दिव्यलिंग भस्मसात झाले. महानंदेने धाव घेऊन कोंबडा व माकड यांची सुटका केली. त्यानंतर शोकग्रस्त सौदागराने अग्निप्रवेश करून आपली जीवनयात्रा संपवली. त्यावेळी महानंदेने सती जाण्याचा निश्चय केला व आपल्या सर्वस्वाचे दान करून पेटत्या चितेत उडी घेतली. तेव्हा शंकरांनी तिला वरचेवर झेलले आणि आपल्या चरणी अक्षय स्थान दिले. पुढे सूतमुनींनी राजा भद्रसेनाला सांगितले की महानंदेकडील कोंबडा व माकड यांना तुझ्या व प्रधानाच्या पुत्राच्या रूपाने उत्तम जन्म मिळाले आहेत. त्यांनी पूर्वजन्मात रुद्राक्षमाळा घालून व भस्म लावून नृत्य केले असल्यामुळे आता देखील त्या दोघांना तसे करण्यात आनंद वाटतो. पण हे राजा, तुझा पुत्र अल्पायुषी असून आजपासून 7व्या दिवशी मरणार आहे. हे संकट टाळण्यासाठी तू शिवावर संततधार धरून रुद्राध्यायाची पारायणे कर. राजा मनोमन घाबरला होता, पण तरीही त्याने पराशर ऋषींनी सांगितल्याप्रमाणे सर्व काही धैर्याने केले. 7व्या दिवशी मृत्यूघटिका येताच राजाचा पुत्र सुधर्मा शुद्ध हरपून खाली पडला. तेव्हा पराशर ऋषींनी रुद्रोदक शिंपडून त्याला शुद्धीवर आणले. भान येताच त्याने शिवदूतांनी आपले प्राण कसे परत आणले याचा अनुभव सांगितला.
त्यावेळी नारदांनीही तेथे प्रकट होऊन त्याला दुजोरा दिला. मग भद्रसेनाने आनंदोत्सव साजरा करून नारद व पराशर ऋषींचा सन्मान केला. तसेच आपला पुत्र सुधर्मा याला गादीवर बसवून प्रधानासह तपासाठी वनात गेला. शंकराने त्यांनाही निजकृपेने आपल्यात विलीन करून घेतले. ओम नमः शिवाय.